नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला मासे फ्राय कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आज मी इथे थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. टेस्टी आणि कुरकुरीत मासे बनवण्याची सोपी पद्धत, बघता क्षणीच खावेसे वाटणारे हे मासे फ्राय कसे बनवले ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी हे मासे घेतलेले आहेत. ह्या माशांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे मासे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे आलं, लसूण, कोथिंबीर आणि ही पिवळी मोहरी वापरलेली आहे. आता हे मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पिवळी मोहरी, लसूण, आले आणि कोथिंबीर टाकून घेतली. हे थोडेसे पाणी टाकून बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. इथे मी हा AMचा स्पेशल कोल्हापुरी फिश फ्राय मसाला वापरला आहे. आता जे वाटण वाटलेले होते त्याच्यातले 2 चमचे वाटण घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे मी हळद, गरम मसाला, चवीपुरते मीठ आणि हे एक पूर्ण पाकिट वापरणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपण वाटण वाटून घेताना त्याच्यामध्ये पाणी वापरलेले आहे आणि एक थोडेसं तेल टाकून घ्यायचे आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तो आपण माशांना लावून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे एक एक माशाला मसाला लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व माशांना मसाले लावून घेणार आहे. सर्व माशांना मसाला व्यवस्थित असा लावून झालेला आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले. आता तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये एक एक मासे टाकून घेऊ.
आता हे मासे एका साईडने तळलेले आहेत, त्याला पलटी करून घेऊ. दोन्ही साईडने मासे व्यवस्थित तळलेत, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मासे बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही मासे कसे बनवता हे पण सांगा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आता इथे सर्व मासे तळून झालेले आहेत आणि मी ते एका डिशमध्ये काढून पण घेतलेत. हे बघा, दिसायला किती छान असे मासे दिसत आहेत. बघता क्षणी तुम्हाला खावेसे वाटतील. इथे मी माशांचा रस्सा पण बनवलेला आहे. तुम्हाला ही रस्सा भाजी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी व्हिडिओ अपलोड करेन. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. ही मासे बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.